नमस्कार मित्रांनो, चला आपण चाललेलो आहोत शिमग्याला. माझ्या सोबत आहे माझा मित्र, स्कूल फ्रेंड, लंगोटी दिनेश तळेकर. तर आपण ऐरोलीवरनं आत्ता दुपारी दोनच्या ह्याच्यात पास होतोय. सो आता आपण जी मजा करणार आहोत शिमग्याची ती तुम्ही बघणारच. गावी आपण चाललेलो आहोत विजयदुर्गात. साडेनऊ तासाचं रनिंग आहे आणि पुढे जर काय माहिती आता बघू ट्रॅफिक किती लागतं. सो बघू आता पुढे पुढे एक एक. चला भेटू. मित्रांनो, आपण आता जेवायला आलेलो आहोत आणि त्रिमूर्ती स्नॅक्स म्हणून आहे पनवेल हायवे जवळ. सो, दिनेश गेलाय तिथे दुकान आणायला आणि बसलोय जस्ट जेवायला. आपण भेटूच अशा वेगळ्या वेगळ्या जर्नीमध्ये आता काय काय होतं. चला मग जाऊया. तर मित्रांनो, हे आहे महाडच्या पुढे आणि सीएनजी भरतो आपण ॲज युजल. थोडं जरा सीएनजी भरलंच पाहिजे, आणखी मध्ये भेटेल नाही भेटेल सांगू शकत नाही. सीएनजी भरायची वेळ आहे, जवळ जाऊ शकत नाही मोबाईल घेऊन, थोडा लांबूनच शूट करूया. हे आहे शिव पेट्रोल पंप. मध्ये I think so थोडं जरा अट्रॅक्टिव्ह करण्याचा प्रयत्न केलेला आहे शासनाने. <laughs> लाईट बघा बघा.
तर मित्रांनो, हा बघता तुम्ही कशेरी बोगदा आणि हा टनल आत्ताच बनलेला आहे. दोन वे चालू झालेले आहेत, एका साईडला जाणारा आणि एका साईडला येणारा. गाडीत मजा करत चाललो होतो आम्ही. गावी जसं पोचतो ते आम्ही सकाळी उठून आहे ना, दुसऱ्या दिवशी पहिला आधी रामेश्वराच्या देवस्थानाला गेलो, पूजा वगैरे केली आणि गावी आलं की रामेश्वराला येणं आहेच आणि यावंच लागतं. त्यामुळे माझा दिवस पुढे जातच नाही. रामेश्वराचे जे आशीर्वादाचा जो प्रकार आहे ना, तुम्ही जर कधी अनुभव घेतला ना तर तुम्हाला समजेल. सो कधी आलात तर विजयदुर्गात पहिला रामेश्वराच्या दर्शनाला या, हेच एक सांगतो. चला.
नमस्कार मित्रांनो, पण काल रात्री आलो आणि सकाळी उठल्यावर थोडं जरा गेलो आम्ही फिरायला बिरायला, मार्केटिंग करायला. गावी आलं, थोडं जरा जेवलो बिवलो, नाश्ता विष्टा केला, कटवडा खाल्ला आणि जरा अप टू डेट व्हायचं होतं, अप टू डेट झालो. इथे जस्ट बाहेर बसलोय, उद्याची तयारी पॅकिंग चालू आहे. हे आमचं घर, जस्ट बसलोय. आणि ही एवढी जागा, हा रस्ता इकडनं यायचा, तसा रस्ता तर वेगळा आहे, पाठीमागे पण आहे, दाखवतो मी तुम्हाला. हा बघा, हा एक रस्ता आला, ही एंट्री आहे, हा गेट आहे. ते पिंपळाचं झाड आहे ना, किती वर्ष आहे माहितीये, म्हणजे मी जन्माच्या अगोदर एटी एटच्या अगोदर, म्हणजे माझ्या वडिलांच्याही अगोदरचं पिंपळाचं झाड आहे.
हा.
जसे रेंज आले तसे फोनाफोनी चालू आहेत.
हॅलो. येतंय ऐकू? हा, कशी आहेस?
सो एकदम बढिया.
ते दोघे.
नमस्कार मित्रांनो, आपण निघालेलो आहोत आता बीचवर आणि किल्ला एक्सप्लोअर करायला. विजयदुर्ग किल्ला जो आपण याच्या अगोदर ब्लॉगमध्ये केला नव्हता. आणि साडेचार वाजलेले आहेत. काही एक्सप्लोअर करायचं खूप दिवस झाले राहिलं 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 करून, पण आता विचार केला आज चला, आज वेळ आहे तर आपण जाऊयात. आणि दिनेश पाटी बसलेला आहे. आजचा जो धुमाकूळ आहे तो तुम्ही पाहिलाच. आणि जास्त ऊन आणि उ- उन्हाळा लागत नाहीये आता, का तर बहुतेक मला वाटतं पाऊस पडलाय कुठेतरी, त्यामुळे उ- थोडा ऊन असं कडक लागत नाहीये. कोकणात आलं आणि आंबे शोधत होतो आम्ही, पण आंबे काय आम्हाला भेटले नाही. बाराशे रुपये मार्च महिन्याचा जो हे आहे तो बाराशे रुपये वगैरे डझन आहे आंब्याचा भाव. तो भाव ऐकून आम्ही भावून गेलो एकदम. काही गरज वाटली नाही आम्हाला असे आंबे घ्यावेसारखे. बऱ्याच जणांची फरमाईश आहे, ओले काजू आणा, सुके काजू आणा, सोललेले काजू आणा, विदाउट सालेवाला काजू आणा.
आता आहे ना एक सांगायचं होतं तुम्हाला की जस्ट आपण विजयदुर्गात आलेलो आहोत. एक नेव्हीची बोट आलेली आहे, शिप आलेली आहे. ती नक्की काय आहे, जर असेल, गेल्या आठवड्यात ही चर्चा होती की नेव्हीची शिप आलेली आहे, या आठवड्यात असेल तर चांगलंच आहे, जाऊन बघूया आपण. जर नसेल तर बॅड लक. सो चला बघूया पुढे. मित्रांनो आहे आहे शिप आहे, जाऊन बघूया आता आपण. सो आता इकडनं आपण टर्न मारूया. तो समोर आहे विजयदुर्ग किल्ला आणि इथे आपण टर्न मारून पहिला ती शिप एक्सप्लोर करूया. जायला देतात नाही देतात माहित नाही, पण तिथे जाऊन बसायला तर देतात असं कळलेलं आहे.
प्राणप्रिय ही माय मराठी अमुची, हा अमुचा आहे बाणा ही अमुची.
सो मित्रांनो, आपण आलेलो आहोत विजयदुर्ग जेटीवर आणि पाठीमागे ना तुम्हाला सरप्राइझिंग आहे, ते आहे मेन म्हणजे I N S. एक शिप आलेली आहे इंडियन कोस्ट गार्डची, इंडियन नेव्हीची. आपण बघूया, बऱ्याच दिवसाने आलो आणि बऱ्याच दिवसाने असं काही बघायला भेटतंय. सो ही शिप आहे महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळ, इथे तुम्ही बघू शकता. ही इंडियन नेव्हीची आहे, दिलेली आहे. कोणतेही कोणीही ex I N S Guldar, Guldar नाव आहे या युद्धनौकेचं. युद्धनौकामध्ये विना परवानगी प्रवेश करू नये, केल्यास आपल्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल. कृपया गेटजवळ रजिस्टरमध्ये नोंदणी ही ओळखपत्र देऊनच जेटीवर युद्धनौका पाहण्यासाठी प्रवेश करावे. सो हा समुद्र एकदम भारी आणि त्याच्यावर
करण्यासाठी जीव खर्चणाऱ्याची ही भूमी सप्तसुरांची, रंगांची, अष्टकलांची, काव्याची, शास्त्र विनोदाची ही भूमी साहित्याची. महाराष्ट्र भूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची, महावंदनीय अति प्राणप्रिय ही my Marathi अमुची. ही my भूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची. महा.
तर मित्रांनो, आपण आलेलो आहोत विजयदुर्ग किल्ला. हा पडकोट खूप आणि ही एंट्री आहे. आतमध्ये येताच हनुमंताचं मंदिर आहे. मुलं क्रिकेट खेळत आहेत. मित्रांनो, एक वैशिष्ट्य सांगतो, किल्ल्यावर आलात ना की कृपया करून घाण करू नका. कचरे डस्टबिन वगैरे ठेवलेले आहेत, त्याचा वापर करा.
हृदयात माऊली रहतेस सावली, गडकोट रावळी शिवशंकर हा. मुक्तीची मंत्रणा युक्तीची यंत्रणा, खळदुष्ट दुर्जना प्रलयंकर हा.
मित्रांनो, विजयदुर्ग किल्ला आजपर्यंत आपण कधी एक्सप्लोअर केला नाही. गावात या राहतो तरीही एक्सप्लोअर केला नाही. आज वेळ आलेली आहे विजयदुर्ग किल्ला एक्सप्लोअर करायची. हे पाठीमागे बघू शकता, थोडं कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे. शासनाने जे सात किल्ले असं माहिती आम्हाला आली होती, जे सात किल्ले परत जिथे कुठे डागडुजी करायची वेळ आहे किंवा ज्या सात किल्ल्यांना महत्त्व दिलं आहे की हे आपल्याला परत तयार करायचे आहेत, त्यापैकीतला एक आहे तो विजयदुर्ग किल्ला. आपण आता एंट्री आहे इकडनं आतमध्ये, तो बघूया.
आरंभ है प्रचंड बोल मस्तकों के झुंड, आज जंग की घड़ी की तुम गुहार दो. आरंभ है प्रचंड बोल मस्तकों के झुंड, आज जंग की घड़ी की तुम गुहार दो. आन बान शान या की जान का हो दान,
खलबत्ता खाना बोलतात त्याला. हा खलबत्ता खानावरनं दिनेश आला फिरून, काय बघत होता आतमध्ये त्याला त्यालाच माहिती. तर आता इथे जिथे किल्ल्याचा ध्वज फडकवला जातो त्या ठिकाणावर जाणार आहोत आपण. सो चला वर बघूया. छत्रपती शिवाजी महाराज की.
हर हर. तर आपण मी हर हर महादेव बोललो ह्याचं कारण हेच होतं की इथे एक शंकराची पिंडी आहे. तर मित्रांनो, ही बघताय तुम्ही पिंडी. आणि आता आपण वर जे चाललेलो आहोत तो महाराष्ट्रातला इतिहासातला एक ऐतिहासिक जागा म्हणजे ध्वज जिथे किल्ल्याचा फडकवला जातो तिथे आपण आलेलो आहोत. आणि खाली बघू शकता पूर्ण विजयदुर्ग दिसतं. तर मित्रांनो, आपण किल्ला एक्सप्लोअर करतोय. किल्ल्याचा इतिहास तसा खूपच आहे आणि आजकाल आपण विसरत चाललेलो आहोत. इतिहासकार जे असतात ते किल्ल्याला बरोबर त्याची माहिती घेतात. आणि या किल्ल्याचं ना एक वैशिष्ट्य आहे असं आहे की इकडनं आहे ना ग्रह बघितले जातात. बरेच नॅशनल जॉग्राफिक असे बरेचसे चॅनलवाले इथे येतात, एक्सप्लोर करतात, त्यांची माहिती काढतात आणि ते बरंच माहिती घेण्यासारखी आहे. एक दिवस आहे जो
माऊली रे सावली गडकोट रावणी शिवशंकर हा.
ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. विजयदुर्ग किल्ला सोलार सिस्टम बघू शकतो इकडनं आपण, अशी माहिती आहे. आणि ही जी जागा आता आपण चाललो ना आतमध्ये, ह्याला माडी म्हणतात. माडीचा अर्थ काय ते तुम्ही मला सांगा. हा, मी ॲग्री करतो की मला बऱ्याचशा गोष्टी माहिती नाही आहेत. आता आपण इकडनं नाही जाऊ शकत, पुढे जायला आपल्याला परत रिटर्न फिरावं लागेल. सो आपण आता रिटर्न फिरतोय. तो ह्या पायऱ्या बघा, आता इकडनं या थ्री एकदम पायऱ्या उतरायच्या आहेत. गटली खाली गेली की गटली गेली, त्यासाठी बसून उतरूया, आरामात उतरूया, काही घाई न करता. उद्या सिंगल पीसमध्येच घरी जायचं आपल्याला. <laughs> सो आपण आलेलो आहोत खाली.
किल्ल्याच्या आतमध्ये मित्रांनो जागा बघा किती आहे. इथे तुळशी वृंदावन आहे, छोटं कुंड आहे आणि छोटं कुंड म्हटलं की इथे साहजिकच आहे आतमध्ये विहीर वगैरे किल्ल्यात असणारच. वाकून बघू नको, संध्याकाळची वेळ आहे, मला माहिती आहे, त्यासाठी आपण पुढे जावे ही मंडळाची नम्र विनंती. त्याला तुळशी टाके असं म्हणतात. इथे तुम्ही बघू शकता ह्याला तुळशी टाके. तर चला पुढे जाऊया. आता आपण नाही, ह्याला वेगळं नाव आहे. इथे सभा भरत होती असं मला काहीसं वाटतं. तुम्हाला खरी माहिती माहिती असेल पाहिजे असेल तुमच्याकडे तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा नक्की. तर मित्रांनो आपण पुढे जाऊया, पुढे बघू आता. आता खरं बुरुज टूर चालू होणार आहे आपली. मध्ये आहे ना तिकडनं आपल्याला जायला तसा आहे हे नव्हतं, वाट नव्हती, पण इकडनं वाट आहे. तर मित्रांनो दिनेश आहे ना आलाय सोबत, थोडीफार माहिती त्याला पण माहिती आहे. आपण परत एकदा आलेलो आहोत आणि ते मेन म्हणजे माडी. असे किल्ले अनेक एक्सप्लोर करायचा. आवाज बघा इथे एक स्पेशली घुमतोय, म्हणजे इथे नक्कीच राणींचं विश्रामगृह असेल. इकडनं खाली खाली येतोय. हे प्रकार आहे जो किल्ल्याचे शिलेदार जर कोणी पहारा ठेवत असतील तर त्यांच्यासाठी ती जागा आहे. हे एक कदाचित आहे ना, मला असं वाटतं तुम्ही जर बघत असाल तर या किल्ल्याच्या आहे ना वन प्लस वन आहे असं फ्लोअर केलेलं असावं असं त्या टायमाला. बघा इथे खाली थोडं खाच दिसते. आत्ता आलेलो आहोत मित्रांनो आपण स्पेशली. आता हे बुरुज सुरू झालेली आहे तिकडनं, हा पण एक प्रकारचा बुरुजच आहे. सो चला या आपण खाली उतरूया.
तर मित्रांनो, विजयदुर्ग किल्ला आपण एक्सप्लोर केला. आता हा एक पहिला बुरुज निघतो जो आपल्या नजरेत आहे पहिला, तो म्हणजे गणेश बुरुज. थोडं पुढे आलो, किल्ला आपण पहिल्यांदाच एक्सप्लोर करतो असं वाटतंय आणि आपल्याच गावात राहून आपण एक्सप्लोर नाही केला. किल्ल्याची परिस्थिती म्हटलं तर थोडं धक्के वगैरे ना शासनाने अजून रिपेअर केले पाहिजे, कमजोर होत आलेत. हे जे असे बुरुज जे बनवलेले आहेत ना, हे खरंच एक वेगळीच विचार आहेत त्यांचे की कसं सर्व्हाइव्ह करायचं किल्ल्याला, आपण कसं दुश्मनांपासून किंवा जे आपल्या किल्ल्यावर हल्ले करतील त्यांना कसं एकदम बारकाईने बघायचं लांबून. सर आपण आलेलो आहोत आणि हा जो मधला पट्टा आहे ना, इथे कधी जायला भेटलं नाही, पण आपण नेक्स्ट टाइम जेव्हा येऊ ना तेव्हा मधल्या पट्ट्यात पण आतमध्ये जाऊ. आतमध्ये पण खूप बघण्यासारखं आहे. मी तुम्हाला मगाशी विचारलं होतं की तुम्हाला माहिती आहे का की इथे सायंटिस्ट सोलार सिस्टम किंवा तो ग्रह इकडनं बघण्यासाठी दुर्बीण हे करण्यासाठी नक्की तो कोण? मी हे शेवटला सांगेन तो कोण आहे आणि त्या जागेचं नाव काय आहे, पण त्याच्या अगोदर तुम्ही मला कमेंट करून सांगा. बघूया विजयदुर्गात राहणारे व्यक्ती विजयदुर्गाच्या किल्ल्याबद्दलची किती माहिती आहे त्यांना, किंवा किल्ला जे किल्ला संवर्धन असं बोललं जातं, लोक येतात, पर्यटन येतात, त्या पर्यटनांना पर्यटकांना आपली माहिती किती आहे किल्ल्याबद्दल. हा एक बुरुज आहे, इथे नाव तर तसं लिहिलेलं नाहीये पण आहे. मी तुम्हाला मगाशी एका व्हिडिओमध्ये दाखवलं होतं की इथे किती प्रकारचे बुरुज आहेत. जर तुम्ही पाहिलं असेल तो मॅप किल्ल्याचा, मगाशी एम टी डी सीनी एक बाहेर फोटो दाखवला होता किल्ल्याच्या एंट्रीला दगडावर, तो तुम्ही आठवणीने पहा. हे बघा, किल्ल्याची थोडी दुरवस्था आहे. तर माझं शासनाला एकच विनंती आहे आपण पर्यटकांना किल्ला, पर्यट कोकणातली जागा आपण सांगतो, पण मित्रांनो आहे ना, मला असं वाटतं की ते ब्रिज बांधणं, बाकीचं काय तुम्ही जे नवीन नवीन करताय ते ठीक आहे करा, पण किल्ला ची दुरवस्था जी होतीये ती पहिला सुधरा. कळकळीची विनंती आहे. इतिहास कदाचित पुढे विसरलेला असेल की आपण इतिहासात काय होतो, आपल्याकडे काय होतं आणि आपण काय केलं पाहिजे होतं. पाच वर्ष राजकारणी महाराष्ट्र राज्याबद्दल काय नाही काय नवीन गोष्टी सुरू करतात, पण प्लीज मला तरी असं वाटतं की जेवढे महाराष्ट्रात किल्ले आहेत ना ते पुन्हा एकदा एका गर गर्जनानुसार असे थाटामाटात राहिले पाहिजे उभे, की महाराजांनाही समजेल की आपण त्यांनी जे उभं केलेले वास्तू आहे ते आपण जोपासले आहेत आणि जोपासून त्यांना पुन्हा एकदा एक नवीन ओळख करून दिलेली आहे, एक चेहरा करून दिलेला आहे जो कुठे ना कुठेतरी ढासळत होता. तर सगळ्यांना विनंती आहे मित्रांनो, तुम्ही तुमच्या परीने शासनाला विनंतीपूर्वक लवकरात लवकर या गोष्टीची माहिती करून द्या. जिथे तुम्हाला किल्ले दिसतील ना, त्याची काहीतरी दुरवस्था असेल, त्याला काहीतरी मदत गरज असेल किंवा काय त्या बांधणीची कुठेतरी राहिली असेल तर ती जाग करून द्या, त्याला जागवा, किल्ल्याला जगवा. आज आपल्याकडे पूर्ण भारतात इतिहासामध्ये जेवढा इतिहास कोणत्या जगाकडे नाहीये ना तेवढा भारताकडे आहे इतिहास. तर तुम्ही इतिहासाकडे थोडं लक्ष दिलात ना तर आपला किल्ला आज दिमागदार थाटात उभा राहील पुन्हा एकदा. तो पुढे बघूया, चला. इथे आहे ना, हे तुम्ही बघू शकता ना, इथे आहे ना हे एक गोल प्रकारचा राऊंड आहे. I think so आहे ना, तिथे चुन्याचं वगैरे असं काहीतरी बांधकाम व्हायचं, पण तिथे काहीतरी आहे जिथे आपण बघतो आहोत जे गोल राऊंड आहे ते कदाचित बैलगाडी किंवा असं काहीतरी गोल फिरत असेल, काहीतरी दळण टाईप तयार आहे. इथे कुंड आहे.
छोटे मावळे किल्ला बघायला आले होते. हर हर महादेव, हर हर.
तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला भाग क्रमांक एक? आवडला असेलच. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, असे नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलच्या बेल आयकॉनला नक्की क्लिक करा. तुम्हाला आमचे नवीन अपडेट्स मिळतच जातील. चला, भाग क्रमांक दोन बघूया.